काय ताई भेटलेल्या आहेत आपल्याला, आपली व्हिडिओ बघतात. नाव काय तुमचं? स्नेहा. तुमचं? जरा दोघी पण आपल्या व्हिडिओ बघतात, तर धन्यवाद ताई तुम्हाला. मी पर्स घेणार आणि कदमा
ए बाय मग हे घे, तूच घे आणि तूच जा, मग मी नाही येणार.
अच्छा.
तिथे रस्ते सगळ्या बायका मला हसतात, म्हणतात मग मला हसतात, म्हणतात रे का दादा तुमची बायको बघा, वहिनी बघा कशी पर्स गेले शंभर रुपयाची, दहा रुपये तुम्ही जास्त दिले असतं नवीन घेतली असती.
तुम्हाला का बायका असतात? तर कदमांच्या एक तर पैशाची मी बचत करते.
बचत बचत करते. अरे तुम्हाला कोण बघून सांगाल, कोण म्हणेल तुम्हाला ब- मला बघून म्हणेल कोणते की मी बचत करते म्हणून.
अच्छा.
तुम्हाला बघून कोण सांगाल बचत करते?
अबे साले.
सांग.
तर चला असू द्या, मी माझी पर्स घेणारच आणि कदमांच्या हातात पिशव्या देणार. तर चला जाऊया. चला कदम, तर चला जाऊया मार्केटमध्ये. त्या प्रकारे ड्रायव्हर आपली बघा मस्तपैकी गाडी बिडी पुसत आहेत आणि आपली सोय करत आहेत बसायची. तर चला लवकर.
तरी आली बाबा आमची पगार तर कधी येत नाही.
हा पगार पाहिजे तुम्हाला, चला पगार देते.
फुकटचा काम करून घेतात लोकांकडनं, असं चांगलं नाही. तारखेला पगार झाला पाहिजे.
एकदम चला, माझी पोरगी सुटेल. चला जाऊया आणि कदमाना लुटूया. कदम चलो जल्दी, लुटने की बारी है. बघा ताई भेटलेल्या आहेत आपल्याला, आपली व्हिडिओ बघतात. नाव काय तुमचं? स्नेहा. तुमचं? जरा दोघी पण आपल्या व्हिडिओ बघतात, तर धन्यवाद ताई तुम्हाला. आपण मार्केटमध्ये पोहोचलेलो आहे. आता भाजी वगैरे बघूया थोडीफार काहीतरी. चला तर चला भाजी घ्यायला पिशवी घेतलेली आहे, कारण की ही पिशवी माझ्याकडे फाटत आलेली आहे, मी एक पिशवी घेतलेली आहे यातली. पस्तीसला ना भाज्या घेऊया. आयुष पुदिना बोलत होता पाणीपुरी करण्यासाठी. पुदिना कसा आहे? दहा रुपये. पुदिना घेऊया. इथे पण भरपूर भाज्या आहेत. हा. हे घोसाला घ्यायचं आहे?
वाटाणा कैसा है?
वीस का आधा? चला भाजी बघा. गवार दे पाव. और कैरी कैसा बोला? त्या बघा कैऱ्या आल्यात मस्तपैकी मार्केटमध्ये, घ्या आणि चटणी बनवा. कैरी देव पाव किलो नव्वद रुपयाचा. तर चला अशा प्रकारे हे बघा कदमांकडे बोचकं दिलेलं आहे, मी गाडीला लावलेलं आहे. काय परिधी, चला मग तुम्ही पुढे व्हा, मी येते सावकाश, जरा आईस्क्रीम वगैरे खाते आणि मग येते.
हा. हा ग, तू नुसती चिडवत बसते घरी.
हा चल मग मी वडापाव वगैरे खाऊन येते, तुम्ही दोघं जण पुढे व्हा.
हा ग, मी पण मग.
हम्म, काय तू पण खोकतेस तू, बॅग तू पण.
हे घे बघ तुझं.
चला.